ईव्हीएम हटवा, लोकशाही वाचवा मोहिमेला जनतेचा प्रतिसाद, सुदीप चाकोते यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश काँग्रेस सेवादल यंगचे ब्रिगेडचे अध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या नेतृत्वाखाली शहरात ठिकठिकाणी ईव्हीएम हटाव या सह्यांची मोहीम हाती घेण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष चाकोते बोलत होते. पुढे ते म्हणाले की, जनतेच्या मतांची फसवणूक होऊ नये म्हणून काँग्रेसच्या वतीने ईव्हीएम काढून बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावे, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात सह्यांची मोहीम राबवण्यात येत आहे. आज रोजी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी व काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे, प्रदेश काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंगळवार रोजी बाजार जोडभावी पेठ येथे जवळपास 2100 लोकांनी स्वाक्षरी केली. आम्ही दिलेले मत कुठे गेलं आहे? आमच्या मतांबरोबर सरकारने थट्टा केली आहे का? स्वाक्षरी करताना अनेकांनी आपली नाराजगी व्यक्त केली व कोणत्याही परिस्थितीत सरकारने आता ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवरच मतदान करावे म्हणून स्वाक्षरी मोहिमेमध्ये मोठ्या आनंदाने व उत्स्फूर्ततेने भाग घेतले. पुढे सुदीप चाकोते म्हणाले की, ही स्वाक्षरी मोहीम 25 डिसेंबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. संपूर्ण शहरात प्रत्येक चौकात, प्रमुख ठिकाणी व होम टू होम करून संपूर्ण महाराष्ट्रातील स्वाक्षरी दिल्लीला राष्ट्रपती, पंतप्रधान, सुप्रीम कोर्ट व निवडणूक आयोगाकडे एक एक प्रत पाठवण्यात येणार आहे. तरी जनतेने याच्यात सहभागी व्हावे अशी विनंती केली आहे.